खोपोलीतील जनता सुज्ञ आहे, विकासालाच मत देणार, शहरप्रमुख संदीप पाटील यांचा दावा. कर्जत विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात आला आहे. घरोघरी प्रचार होत असताना खोपोलीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारार्थ खोपोली शहरातील काटरंग परिसरातील प्रचारावेळी शिवसेना शहरप्रमुख संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत प्रचार करताना कार्यकर्ते दिसत होते. यावेळी महेंद्र थोरवे यांनी खोपोलीसाठी मोठा विकास निधी दिला आहे, त्यामुळे भविष्यातही ते असाच निधी आणतील आणि खोपोलीचा विकास अधिक प्रमाणात करतील. खोपोलीतील जनता सुज्ञ आहे, हे ते विकाल विकासालाच मत देतील, असा दावा यावेळी शहरप्रमुख संदीप पाटील यांनी केला आहे.
निश्चितच आमदार महेंद्र थोरवे यांनी जे विकास कामं खोपोली शहरात केलेत आणि जवळपास एकशे बेचाळीस कोटीचा निधी या शहराला दिला आहे, त्यामुळे खोपोलीचे नागरिक अगदी एकदम संतुष्ट आहेत आणि त्यांचा भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे. जिथे जिथे आम्ही आता प्रचार करायला जात आहेत, प्रत्येक घरातनं त्याला वाव मिळतो आहे. त्यात तसंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा इम्पॅक्टही खूप चांगला आहे. सर्वजण त्या योजनेचा आदर करत आहेत आणि खूप चांगला रिस्पॉन्स देत आहेत. आता आम्ही खोपोली शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये घर टू घर प्रचाराला सुरुवात केली आहे. बाहेरचा प्रचार, रॅली वगैरे हे झालेले आहेत आणि आम्ही प्रत्येक आमच्या शहरा शहरातला जे कोण पदाधिकारी असतील हे प्रत्येकजण घराघरामध्ये जाऊन प्रचार करत आहेत आणि निश्चितच जवळपास दहा हजाराच्या मतांनी आम्ही या शहरातनं आम्ही लीड देणार देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि नक्कीच आम्हाला त्याच्यामध्ये यश येईल, कारण खोपोलीची जनता ही सुजाण आहे आणि ते निश्चितच खूप आमदारांना भरघोस मतांनी निवडून देतील.
या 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 लोग.
हा लहानपणीपासून त्यांच्यासमोरच मोठे झाले. आज त्यांची कामं म्हणा की काय व्हा हे आमच्याकडनं होत आहेत आणि त्याचंच एक सॅटिस्फॅक्शन म्हणून आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील ते उत्साहाने त्यांनी थाप मारली. तसंच आमदारांवर तेवढंच प्रेम आहे, त्याच्यामुळं ते स्वतःहून हुरहुरीने त्याच्यामध्ये सहभाग घेत आहेत आणि हा आनंद तुम्ही बघाल तर सर्व नागरिकांमध्ये आहे.